सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर औद्योगिक वसाहतीमधील कामगारांच्या मोबाईलवर भुरट्या चोरांचा डल्ला. दिवसेंदिवस भुरटे चोर हे सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये मोबाईल चोरून घेऊन जातात व कामगारांना धमकवतात देखील. अशा घटना घडताना दिसत आहे. Shalimar wire company, BSNL office, perfect वजन काटा वेगवेगळ्या भागांमध्ये कामगार घरी जात असताना रात्रीच्या वेळी या घटना घडतात. पोलिसांनी या ठिकाणी गस्त वाढवून या गोष्टींवर आळा घालणे गरजेचे आहे. मोबाईल चोरांचा सुळसुळाट यामुळे कमी होईल अशी अपेक्षा कामगार वर्गाकडून व्यक्त केली जात आहे.
नाव?
माझं नाव रणजित कदम. मी रात्री TD कंपनीपासून येत होतो. तेवढ्यात मग मी अचानक मला तिथं अडवण्यात आलं. 3 जण बाईकवरती आले आणि त्यांनी माझे 2 मोबाईल चोरून घेतले. एक वन प्लस होता आणि एक मोटोचा होता. असं न्यूज करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मारहाण करून ते मोबाईल घेऊन गेले.
आणि किती वाजता घडली घटना ही?
ही रात्री 9:45 घडली, 9:30 9:45च्या दरम्यान.
आणि तुम्ही ते कशासाठी गेले होते तिकडे?
मी तिकडे मित्राला सोडायला गेलो होतो आणि तिथून येत होतो TD कंपनीपासून.
तुम्ही राहायला कुठे?
त्रिमूर्ती चौकी.
अच्छा. मग तुम्ही आता काय तक्रार दिली?
आम्ही आता अर्ज दिला येत आहे पोलीस स्टेशनला. पोलीस त्याच्यावरती कारवाई करणार.
टोटल किती हजाराचे मोबाईल होते तुमचे?
एक वन प्लसचा 30,000चा होता आणि मोटोचा 15,000चा होता.
आता तुमची काय मागणी आहे?
लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी कारवाई व्हावा एवढीच मागणी. आणि ते गेल्यावरती तर पोलीस पण आले होते. पोलिसांनी पण ती तपासणी केली, पण तिथे काही कोणी सापडलं नाही त्यावेळी. CCTV वगैरे आहे TD कंपनीचे, ते पोलीस चेक करून बघणार आहे तिथे.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.